खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये पीक विमा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या सर्व जिल्ह्यांमध्ये जमा होणार. महाराष्ट्रात पीक विमा भरपाई जिल्हा निहाय अपडेट, किती जिल्ह्यात वाटप, किती जिल्हे उरले आहे, तुमचा जिल्हा आहे का नाही, काय आहे सविस्तर माहिती, पीक विमा लेटेस्ट अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी ज्या पीक विम्याची आतुरतेने वाट पाहत आहे, आता या पीक विम्याविषयी संबंधात नवीन माहिती समोर आलेली आहे. खरीप दोन हजार चोवीसमधील पीक विमा आता आपल्याला जमा व्हायला सुरुवात झाला आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर शेतकरी भरपूर चिंतेत होते. दोन हजार चोवीसचा, दोन हजार तेवीसचा, दोन हजार बावीसचा खरीप रब्बी हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा अजूनही जमा झालेला नव्हता, परंतु आता हा पीक विमा मिळण्याचा मार्ग आपल्याला मोकळा झाला आहे. कारण का बघा, आपण जर बघितलं तर सरकारने या संदर्भातील जी आर काढलेला आहे आणि पीक विमा कंपन्यांना सक्त ताकीद दिली आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सर्व जे काही शेतकरी आहे, लाभार्थी आहेत, या सर्व लाभार्थींच्या खात्यावरती डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टी मार्फत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचा मुद्दा कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी मार्गी लावला आहे. दोन हजार वीस एकवीस पासूनचा सर्व शेतकऱ्यांना पीक विमा आता जमा होणार आहे. काय आहे सविस्तर अपडेट, चला तर जाणून घेऊया. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून बरेच शेतकरी व्याकुळ होते की पीक विमाचा आलेला नाही, पीक विमा येणार नाही किंवा पीक विमा संदर्भात बऱ्याचशा अशा आपल्याला गोष्टी होत्या त्या शेतकऱ्यांपर्यंत चुकीच्या मारत होत्या. परंतु आता पीक विमा खरंच जमा होणार आहे का, पीक विमा कोणत्या तालुक्यात, कोणत्या गावात, कोणत्या जिल्ह्यात जमा होणार याविषयीची लेटेस्ट अपडेट आपण घेऊन आलो आहे. पीक विमा लेटेस्ट अपडेट, पीक विमा कधी जमा होणार, पीक विमा जमा होणार का, पीक विमा कुणाला जमा होणार, पीक विम्यामध्ये आपलं नाव आहे का, याविषयीचे नवीन नवीन अपडेट आपण घेऊन येत असतो. आता बघा, सर्वात आधी पीक विमा येण्यासाठी आपण एक रुपया पीक विमा भरलेला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं बँकेत ज्या अकाउंट आहे नॅशनलाइज बँकेत, तिथं आधार ई के वाय सी झालेला आहे का हे बघणं गरजेचं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण फार्मर I D काढलेला आहे का. या दोन ते तीन गोष्टी आपण जर क्लिअर कट केलेल्या असतील तरच आता पीक विमा येण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. पीक विमा का लेट होत होता तर याविषयी आपण माहिती दिली होती की जे काय पीक विमा कंपन्या होणार होत्या यांच्या यांना जो निधी पाहिजे होता तो सरकारकडून येत नव्हता, परंतु आता हा निधी सरकारने वर्ग केला आहे. येत्या दोन ते तीन दिवसात खरीप आणि रब्बी हंगामाचा दोन हजार चोवीसचा पीक विमा आता जमा होणार आहे. खरीप रब्बी हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपण घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून बघितलं तर सर्व शेतकरी ज्या पीक विम्याच्या आतुरतेने वाट पाहत आहेत, हा पीक विमा आता लवकरात लवकर जमा व्हायला सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा आलेला आहे, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याचा आता जो काही स्टेटस आहे हा स्टेटस अप्रूव्ड आलेला आहे. कारण का बघा, गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. पावसामुळे असेल, वादळ असेल किंवा अतिवृष्टी असेल किंवा दुष्काळ असेल, या सर्वांना पीक विमा लागू होत आहे. एक रुपया पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला आहे. परंतु आता कोणाचा जमा झाला आहे? ज्यांचे Aadhaar E K Y C update आहे, पॅन कार्ड आधार कार्डला लिंकिंग आहे, ज्यांना पहिला अग्रिमचा पंचवीस टक्के पीक विमा आला होता, ज्यांचं यादीमध्ये P M F B Y पोर्टलवरती नाव आहे, अशा सर्व शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विमा जमा झालेला आहे. आता आपण आपला स्टेटस कसा बघायचा, आपल्या खात्यामध्ये पैसे आले का नाही, आपला मोबाईल नंबर जर लिंक असेल तर आपला डायरेक्ट मेसेज येणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, P M F B Y पोर्टलवरती जाऊन आपल्याला चेक करायचं आहे आपला स्टेटस काय आहे. कारण पीक विमा अडीच हजार कोटी रुपये आता शेतकऱ्यांना सरकार वाटप करणार आहे. परंतु कंपन्या काही ठिकाणी थोडासा काट कसर करत आहे, काही शेतकऱ्यांना लवकर पैसे देत नाही. परिणामी आता सरकारने यांना आदेश दिले आहे, एक हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्याचे लवकरात लवकर जाहीर केलेलं आहे. पीक विमा संदर्भातील अपडेट अशी आहे की एक हजार रुपयाचा जी आरसुद्धा आलेला आहे. नऊ तारखेचा जी आर आहे. याच्यामध्ये पीक विमा कंपन्यांना सक्त ताकीद दिली आहे की लवकरात लवकर जे पीक विम्याचे पैसे आहे पैसे आपण जमा करायचे आहे. कारण का शेतकऱ्यांना नवीन पीक उभारणी असेल, नवीन खतं असतील, नवीन बियाणं असतील, काही मटेरियल असेल, हे सर्व आणण्यासाठी पैसे लागत असतात. परंतु पीक विमा कंपन्याचे काही दिरंगाई करत आहे, याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. आपण काय करायचं आहे, P M F B Y पोर्टलवर जायचं आहे, ओ टी पी टाकायचा आहे आणि आपले पैसे आले का नाही हे लवकरात लवकर चेक करायचं आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.